गणपतीच्या पूर्ण उत्सवाच्या वेळेला या पुरणपोळीचे सर्वच्या सर्व की ज्यांनी पुरणपोळी हा विषय एक वेगळ्या पद्धतीने एक ज्याला आपण म्हणतो खाद्य संस्कृती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं त्याला रूप दिलेलं आहे. आपण फार तर फार पुरणपोळी ही 2-3 प्रकारामध्येच आपण खाल्लेली असते, गुळपोळी जास्तीत जास्त खाल्लेली असते, परंतु 22 वेगवेगळ्या प्रकाराची प्रिझर्वेटिव्ह कोणताही प्रकार त्यामध्ये न वापरता एक चांगल्या पद्धतीने ब्रँड एस्टॅब्लिश करणं हे फार वेगळं काम आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी या सर्व गोष्टीबद्दल सांगितलं तेव्हा मी नक्की सांगितलं की मी एक दिवस नक्की तुमच्या या पुरणपोळी घराला नक्की भेट देईन आणि त्यामुळे आज मी या पुरणपोळी घराला भेट द्यायला आली आहे आणि जाताना घरासाठी पार्सल सुद्धा घेऊन जाणार. संस्कृती वाढली पाहिजे यासाठी अशा की जी लोक आपली असणारी पूर्वीची परंपरा जी आहेत त्या परंपरा जपण्याचं काम करत आहेत. असे अनेक खाद्यपदार्थ आहेत की जे खाद्यपदार्थ खाताना आपण लक्षात काय येतं की आपण आपल्या पूर्वजांनी त्यावेळच्या काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने याचं निर्माण केलं, परंतु हळूहळू हे सर्व नवीन पिढीमध्ये लुप्त होताना दिसत आहेत. अशा सगळ्या प्रकारामुळे पुरणपोळी घर असं या शहरामध्ये जर निर्माण झालं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा सर्वांना एक खवय्यांना चांगले दिवस येतील असं वाटतं.
आमची आजी होळीच्या दरम्यान पुरणपोळी बनवायची आणि कसं झालं की काही वर्षांपूर्वी आमची आजी वारली. सो आजीच्या हातची पुरणपोळी मी मिस करत होतो. मला असं वाटतं की पुरणपोळी ही एक अशी संस्था आहे ना की तुम्हाला आता त्या आजीच्या हातची चव मिस करायला होणार नाही. रादर तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या पद्धतीच्या पुरणपोळ्या इथे बघायला मिळतील. अत्यंत ऑथेंटिक पद्धतीने इथे त्या बनवल्या जातात. मी बघितलं, अत्यंत स्वच्छ आहे किचन, व्यवस्थित पणे हायजिनिक आहे. लोकांच्या तब्येतीची काळजी घेऊन सगळं बनवलं जात आहे. मी स्वतः बनवलेली आहे, त्यामुळे मला त्याचं भारी वाटतंय. आणि डोंबिवलीचा मला विशेष अभिमान आहे, कारण डोंबिवलीमध्ये खाद्य संस्कृती जबरदस्त जपली जाते.
त्यामुळे इथे पुरणपोळीला आयुष्य आहे, आयुष्यभर पुरणपोळी आहेच.
हे डोंबिवलीकर हे नक्कीच खाद्यप्रेमी आहेत. डोंबिवलीमध्ये कुठल्याही प्रकारच्या खाद्यपदार्थाची चव जर मेंटेन केली तर त्या धंद्याला मरण नाही. डोंबिवली पोळीभाजी केंद्र ही जगभर पसरवली, तसंच हे पुरणपोळी घर आता इथून पुढे जगातल्या प्रत्येक शहरात ह्यांच्याच माध्यमातून उघडलं जाईल याची मला खात्री आहे. यांच्याकडच्या पदार्थांची आत्ता मी काही एक दोन पदार्थांची टेस्ट घेतली, इतकी चव सुंदर आहे की डोंबिवलीकर नक्की हे दुकान डोक्यावर उचलल्याशिवाय राहणार नाहीत. माझं म्हणजे एक विषय आहे की इथे आपल्याकडे प्रशांत कॉर्नर आलेलं आहे, आता पुरणपोळी घर आहे, टिपटॉप कॉर्नर आहे. चांगली चांगली खाद्यपदार्थांची दुकानं, ब्रँडवाली दुकानं आज डोंबिवलीत उघडत आहेत. याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या मंडळींचं मी अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन आणि डोंबिवलीकर त्यांना नक्की साथ देतील याची मी त्यांना ग्वाही देतो.
और बहुत अच्छा लग रहा है. एक्चुअली हम लोगों ने पहले थाने में स्टार्ट किया था. थाने में स्टार्ट किया था, सब लोग बोल रहे थे पहले डोंबिवली में खोलो, डोंबिवली में खोलो करके. अनफॉर्चुनेटली, नेवरदलेस हम लोग ने कल्याण में खोला, वाशी में खोला, अभी अभी हम लोग आए हैं डोंबिवली में. बहुत अच्छा लग रहा है इधर. बहुत डोंबिवली एक मुंबई के अंदर अनदर मुंबई है डोंबिवली. एक्चुअली इसमें कॉस्मोपॉलिटन है, बहुत सारा महाराष्ट्रियंस है, हमारे ब्राह्मण महाराष्ट्रियंस है, प्लस साउथ इंडियंस है, गुजराती है. सो मुंबई के अंदर मुंबई है डोंबिवली, राइट? और इसी के लिए हम लोग क्या किया, इधर पूरनपोली के साथ साउथ इंडियन भी इंट्रोड्यूस किया, अलग अलग साउथ इंडियन डिशेस है. पूरनपोली तो हम लोग की फेमस तो है ही है. लाइक शार्क टैंक में हम लोग सब शार्क को खिलाया और अंबानी वेडिंग में भी थे, अंबानी वेडिंग में सब सेलिब्रिटी को खिलाया, इंक्लूडिंग जॉन सीना, जॉन सीना वगैरह ऑल सेलिब्रिटी को खिलाया. अभी हम लोग मुंबई में डोंबिवली सेलिब्रिटी को खिलाने के लिए हम लोग डोंबिवली में खोला है.